हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात आता प्रचाराचे वारे वाहू लागले आहेत. शिंदे गटाचे लोकसभेचे उमेदवार बाबुराव कदम यांनी किनवट माहूर विधानसभेत प्रथमच धावती भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार भीमराव केराम, योगी श्यामभारती महाराज, सुधाकर भोयरसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर होताच किनवट माहूरसह अनेक भागात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी हेमंत पाटलांचा विरोध करत उमेदवार बदलण्यास भाग पाडले होते. त्यानंतर अचानकपणे हेमंत पाटलांची उमेदवारी रद्द करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बाबूराव कदम यांना उमेदवारी देऊन एका साधारण कार्यकर्त्याच्या हातात हिंगोली लोकसभेची जबाबदारी दिली आहे. त्याच अनुषंगाने हिंगोली लोकसभा मतदारसंघातील नांदेड जिल्ह्याच्या किनवट आणि माहूर तालुक्यात बाबूराव कदम यांनी धावती भेट दिली असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान करायचे असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे.
भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी नरेंद्रभाई मोदी यांना आज गुढीपाडवा नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जे 3.5 पीठापैकी माहूरगडचे रेणुकादेवी, दत्त मंदिर देवस्थान आणि अनुसया माता यांच्या चरणी आम्ही दर्शन घेऊन आपले बाबा श्यामबापू यांच्या हस्ते प्रचाराचं नारळ फोडून नुकतीच आज गुढीपाडव्याची आम्ही सुरुवात केलेली आहे. निश्चितच विजय आमचा आहे आणि सर्वच त्याचबरोबर या विभागाचे किनवट आणि माहूरचे आमदार केराम साहेब सुद्धा सोबत आहेत आमच्या आणि सर्वच हा जनसाहेब सोबत असल्यामुळे आम्हाला विजय निश्चित आहे.
विजय निश्चित आहे. किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी किनवट विधानसभा मतदारसंघाची पूर्ण जबाबदारी हाती घेतली असून बाबूराव कदम यांना किनवट विधानसभा मतदारसंघामधून अधिक मताधिक्याने निवडून देणार असल्याची ग्वाही दिली.
देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा या देशाचं नेतृत्व करण्याची संधी देण्यासाठी या देशातून 400 लोकसभेला आमचे उमेदवार कसे निवडून येतील अशा पद्धतीची व्यवस्था देशभरामध्ये होत आहे. त्यापैकी हिंगोली मतदारसंघातून महायुतीचे आमचे उमेदवार बाबुरावजी कोहळीकर ही निवडणूक या ठिकाणी लढवत आहेत आणि सर्व महायुतीचे सर्व पक्षाचे नेते आणि पदाधिकारी ताकदीनं आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि हिंगोली मतदारसंघातून बाबुराव कोहळीकरांच्या रूपाने आपला एक खासदार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना मदत करण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे आणि 100% बाबुरावजी या ठिकाणी विजयी होणार, याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही.
तर योगी श्यामभारती महाराज यांनी आपला उमेदवारी अर्ज केवळ हेमंत पाटील यांचा पत्ता कट करण्यासाठीच भरला होता अशी खळबळजनक माहिती देत आपला अर्ज मागे घेऊन बाबूराव कदम यांना बहुमतांनी निवडून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे यावेळी सांगितले.
हे बघा, कालच मी आणि रामदास पाटील भारतीय जनता पार्टीच्या दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता आणि तो आम्ही पूर्णपणे मागे घेतलेला आहे, कारण आमचं विजन होतं की हेमंत पाटील यांना बदलून कोणतरी नवीन उमेदवार देण्यात यावा आणि त्याप्रकारे माननीय शिंदे साहेबांनी बाबुराव कोहळीकरांच्या रूपाने अतिशय सच्चा इमानदार माणूस आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे साहजिकच आम्ही आमचा अपक्ष फॉर्म वापस घेतलेला आहे. राहिला पर्याय प्रश्न दुसरा शिवाजीराव जाधव यांचा, तर त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही आणि आम्ही पक्ष म्हणून आम्ही सर्व सोबत आहोत बाबुरावांच्या.
खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनी विरोध करत हेमंत पाटलांचा पत्ता कट केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरी त्यांचा रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात असल्याचे यावेळी स्पष्ट झाले आहे. आज बाबुराव कदम निवडून येतील असा विश्वास शिंदे गटाच्या शिवसेनेला असला तरी बाबुराव कदम यांचा मार्ग दिसतो तेवढा सोपा नाही. या भागात हेमंत पाटील यांच्या विश्वासावर काम करणारा एक मोठा गट आहे. ऐनवेळी हेमंत पाटील यांनी त्या गटाला केवळ शांत बसण्याचे आवाहन जरी केले तर बाबुराव कदम यांना गेला बाबुराव आता गेला बाबुराव म्हणण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.